नाशिक शहरातील नामवंत वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी त्र्यंबकेश्वर येथे आगामी होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर साधू संतांच्या भेटीसाठी आणि तिथे येणाऱ्या भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधांचे वार्तांकन करण्यासाठी झी मीडियाचे पत्रकार, पुढारी, साम टीव्हीचे असे तीन पत्रकार गेले असता येथील वाहनतळाच्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांकडून बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणी तीन कर्मचाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील वर्षी त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या महाकुंभ मेळावा यासाठी जगभरातून साधुसंत महंत येत असतात. या साधुसंतांसाठी, भाविकांसाठी शासनाने काय सुविधा उपलब्ध केल्या आहेत याचे वृत्तांकन करण्यासाठी नाशिक शहरातील नामवंत वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी गेले होते. त्यावेळी येथील नगर परिषदेच्या आधिपत्याखाली असणाऱ्या वाहनतळाच्या गुंड प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी पत्रकारांना अडवले, पावती फाडण्यास सांगितलं. त्यावर पत्रकारांनी आपली ओळखपत्र दाखवली, परंतु त्या गुंड कर्मचाऱ्यांनी काही न ऐकता या तीनही पत्रकारांना बेदम मारहाण केली. या प्रकरणी तीनही गुंडांना त्र्यंबकेश्वर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असून त्यांच्यावर पत्रकार हल्ला कृती समिती कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या घडलेल्या गंभीर घटनेनं महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकार संघटनांनी निषेध नोंदवून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर इगतपुरी तालुक्यातील नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं घोटी पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांना निवेदन देऊन आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. या प्रसंगी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस शरद मालुंजकर, तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम राठोड, कार्याध्यक्ष किशोर देहाडे, विजय बारगजे, भगीरथ आतकरी, विशाल रोकडे, विकास शेंडगे, जाकीर शेख, गोपाळ शिंदे, राम शिंदे, विक्रम पासलकर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर देहाडे, इगतपुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.